Karjat तालुक्यातील कळंबोली डिव्हिजन येथे एस टी लाईनला झाडाच्या स्पर्शाने एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज आठ इंदा या दिवशी कोरावल्याचे पाणी महत्त्वाचे असतात आणि त्या पानमोरीसाठी कोरावल्याची पानं काढण्यासाठी गेलेल्या तरुणाचा निष्पाप बळी गेलेला आहे. अंजप गावातील अर्जुन मोरेश्वर मिणमिणे वय अडतीस याची मृत्यू झाल्याची घटना घडल्याने परिसरात हलाल व्यक्त केली जाते. महावितरणाचे अधिकारी चार तास झाले तरी घटनास्थळी कोणी आले नाही, त्यामुळे गावकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. महावितरणाच्या एस टी लाईनला बऱ्याच ठिकाणी अशी झाडे लागलेली आहेत, त्यांनी न तोडल्यामुळे अशा घटना घडत आहेत.
चार तास उलटले उलटले आहेत आणि तरी देखील एम एस सी बीकडून कुठलाही अधिकारी इथं फिरकर फिरकलेला नाही आहे आणि त्यांची फक्त टोलवाटोली चालू आहे. फक्त गर्दी जी आहे ती शमवून घेतलेली आहे. आता यापुढे जर अर्धा तासामध्ये कुठल्याही प्रकारचा जर का आम्हाला जर शब्द दिला नाही किंवा कोणी जर इथं आलं नाही जबाबदार व्यक्ती, तर मग आम्ही कायदा हाती घेऊ आणि त्याला जबाबदार जे आहे ते एम एस सी बी असेल.
Karjat Live साठी रामदास माई, कशेळे.